MPSCच्या विद्यार्थ्यांच्या आंदोलनाची बातमी आहे. पुण्यामध्ये MPSCच्या विद्यार्थ्यांनी आंदोलन केलंय. राज्यसेवा परीक्षा पुढे ढकलण्याची मागणी या MPSCच्या परीक्षार्थींनी केलेली आहे. पुण्याच्या शास्त्री रोडवर विद्यार्थ्यांनी हे आंदोलन केलंय. वर्ग-2च्या जागा वाढवण्याची विद्यार्थ्यांनी मागणी केलेली आहे. आंदोलक विद्यार्थ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. ही दृश्य आपण बघतोय. MPSCच्या विद्यार्थ्यांनी आंदोलन केलेलं आहे. आताच्या घडीची एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय. पुण्यामध्ये MPSCच्या परीक्षार्थींनी आंदोलन केलंय. राज्यसेवा परीक्षा पुढे ढकलण्याची मागणी या परीक्षार्थींनी केलेली आहे. पुण्याच्या शास्त्री रोडवर हे आंदोलन करण्यात आलंय आणि त्यासोबतच वर्ग-2च्या जागा वाढवण्याची मागणी सुद्धा या विद्यार्थ्यांनी केली आहे. आंदोलक विद्यार्थ्यांना मात्र पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय. MPSCच्या विद्यार्थ्यांनी आंदोलन केलं. राज्यसेवा परीक्षा पुढे ढकलण्याची मागणी ही विद्यार्थ्यांनी केलेली आहे. तर दुसरीकडे वर्ग-2च्या जागा वाढवण्याची मागणी मागच्या काही दिवसांपासून विद्यार्थी करतायत आणि यासाठी हे सगळे परीक्षार्थी जे आहेत ते आता रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळालंय. आक्रमक झालेले आहेत हे सगळे MPSCचे सगळे विद्यार्थी परीक्षार्थी जे आहेत ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. यावेळेला आंदोलन करणाऱ्या परीक्षार्थींना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. अधिक माहितीसाठी जाऊया थेट पुण्याला. आपले प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे आपल्या सोबत आहेत. चंद्रकांत, काय अधिक माहिती आहे?
या सगळ्या आंदोलकांना पोलिसांनी आता तिथून पांगवलेलं आहे, कारण अमित शहा सध्या मुख्यमंत्री आहेत, त्यामुळे कुठल्याही पोलिसांना रिस्क घ्यायची नाही, म्हणून पोलिसांनी बळाचा सौम्य वापर करत आंदोलकांना उचकवलेलं आहे, पांगवलेलं आहे आणि तुमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या सनदशीर मार्गाने मांडा. खरं तर या मागण्या त्यांनी यापूर्वी 2-3दा मांडून झालेल्या आहेत. MPSC काही कालमर्यादा असते, यापूर्वी 3 वर्ष सलग या जुन्या अभ्यासक्रमाला मुदतवाढ तरी आणखी मुदतवाढ मागताय, पुन्हा जागा वाढवून मागताय आणि मुख्य परीक्षा एक्सचेंज करून मागताय. ते MPSC ला थोडंसं अशक्य वाटतंय, अवघड वाटतंय, म्हणून MPSC या मागण्या मान्य करत नाही. म्हणून फिरून फिरून हे सगळे विद्यार्थी पुन्हा तिथं आंदोलनाला बसतात आणि पोलीस त्यांना पांगवतात, भुसकवतात म्हणलं तर अवघड ठरणार. पण हे सातत्याने या विद्यार्थी आणि प्रशासनामधला संघर्ष गेली महिना 2 महिने सुरू आहे, पण यातनं फलित काय होणार ना विद्यार्थ्यांना माहिती ना प्रशासनाला माहिती आहे.
अगदी अगदी चंद्रकांत, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.
Zee 24.